पुण्यातील विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झाल्यानंतर आता मानाचे चारही गणपती गेल्यानंतर अखेर आता पाचवा गणपती म्हणजेच केसरीवाडा गणपती जो आहे तो टिळक चौकामध्ये दाखल झालेला आहे. अतिशय वाजत गाजत मिरवणुका ज्या आहेत त्या या टिळक चौकातून आपल्याला सकाळपासूनच निघालेल्या पाहायला मिळाल्या आणि आपल्यासोबत केसरीवाडाचे अध्यक्ष रोहित टिळक जे आहेत ते देखील आहेत. एकूणच काय भावना आहे, काय उत्साह पाहायला मिळतोय सकाळपासूनच?
पूर्ण 10 दिवस हा चांगला उत्साह आपल्याला बघायला मिळाला आहे. खूप आनंदात मंगलमय वातावरणात गणपती बाप्पाचा हा फेस्टिवल पार पडला. अनेक कार्यक्रम ठेवले होते लोकांनी, सामाजिक उपक्रम ठेवले, चांगले आकर्षक देखावे आपल्याला बघायला मिळाले. आणि आत्ताही आपण बघतोय तर सकाळपासून हजारोच्या संख्येने लोकं इकडे आलेले आहेत बाप्पाला निरोप द्यायला आणि ढोल ताशा पथकांनी सुरुवात झालेली आहे आणि वाजत गाजत बाप्पाला निरोप देण्याचं एक आनंदाच्या वातावरणात बाप्पाला निरोप देण्याचे आता मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे.
मिरवणूक आता सुरू झालेली आहे. साधारण काय वाटतं, किती वाजेपर्यंत मिरवणुका या संपतील, काय अंदाज आहे?
यावेळेला बऱ्यापैकी लवकर मिरवणूक ही चालू झाली आहे आणि पथकंसुद्धा पुढे गेल्यावर लावतायत. समाधान चौकाच्या अलीकडे पासून पथकं लावून पुढे जातोय. त्यामुळे मागच्या वेळेला जरा जास्त वेळ गेला होता, कारण कोविडनंतर तो एक उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आला होता. ढोलताशा पथकांनी सुद्धा 2-3 वर्ष कोणी काही करू नव्हतं शकलं, म्हणून त्यांनी खूप सगळे त्यांचा आनंद लुटून घेतला मागच्या मिरवणुकीत, म्हणून थोडा वेळ गेला. पण यंदाच्या वर्षी हे सगळ्यांनाच भान आहे की उगीच जास्त वेळ ठेवून काय फायदा नाही, म्हणून लवकर मिरवणूक संपेल अशी खात्री आहे.
राजकीय प्रश्न घेऊयात आपण. जसं की विधानसभा निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघ म्हणजे अतिशय महत्त्वाचा मानला जातो, सगळ्यांचंच लक्ष असतं. तुम्ही यंदा इच्छुक आहात का किंवा तुम्हाला पक्षाने संधी दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार?
आता पोटनिवडणुकीत धंगेकरांना सगळ्यांनी मिळून निवडून आणलं आणि ते सिटिंग MLA आहेत काँग्रेसचे, त्याच्यामुळे मला वाटत नाही की पार्टी दुसरा काही याचा विचार करते आहे. आता बातम्या येत आहेत पण मला वाटत नाही करते, पण तरीसुद्धा असा कुठला विचार केला तर मग बघू. पण मी आता वैयक्तिक तरी काही विचार केला,
पण स्वतः पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही तयार आहात?
पक्षाने जबाबदारी दिली तर बघता येईल, पण मला वाटत नाही, कारण सिटिंग आहे आणि मी म्हणलो तसं की आम्ही दोघं लढलेलो आहे 2009 आणि 14ला, त्याच्यामुळे दोघं वेगळे वेगळे लढलो तर सीट जाते, एकत्र असलो तर सीट निवडून येते. त्याच्यामुळे पार्टी काय ठरवते त्याच्यावर बघू.
नक्कीच. तर हे होते रोहित टिळक आणि अतिशय आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हे गणेश मिरवणुका ज्या आहेत त्यांना सुरुवात झालेली पाहायला मिळते.